मंडळी, जगात पैसा कमवण्याचे अनेक चांगले वाईट मार्ग आहेत. त्यापैकी काही अवघड तर काही सोपे आहेत. आता विचार करा, तुम्हाला जर घरापुढं चांगली चार चाकी गाडी उभी करायची असेल तर नॉर्मली तुम्ही काय कराल? रात्रंदिवस एक करून कष्ट कराल, घाम गाळाल आणि पैसा उभा करून हप्त्यावर किंवा रोखीने गाडी विकत घेऊन घरी आणाल. आता हे झालं चार सभ्य लोकांसारखं वागणं. पण हल्ली पैसे कमावण्याची क्रूर आणि अमानुष पद्धती अनेकांनी शोधून काढली आहे. म्हणजे महागडी गाडी पाहिजे तर कोणत्या तरी बड्या उद्योजकाला गाठायचं, त्याला जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागायची आणि ती नाही भेटली तर त्याचं अपहरण करून त्याच्या घरच्यांकडून पैसे उकळता येतात का ते पाहायचं. आणि तोही प्लॅन फसला तर दहशत निर्माण करण्यासाठी अपहरण केलेल्या माणसाचा खून करायचा. आता हे ऐकायला जरी पिक्चरच्या स्टोरीसारखं सिंपल वाटत असलं तरी हे प्रकरण दिसतंय तेवढं सोपं नाही. कारण आजकाल इन्स्टंट मनी मेकिंगसाठी राज्यातली तरुणाई युपी बिहारच्या दिशेनं वाटचाल करत असून दहशत माजवायला लागली आहे. झटपट श्रीमंत होण्याचा खंडणी, अपहरण आणि खून असा नवीन पॅटर्न त्यांनी शोधून काढलाय. सुरुवातीला फक्त मुंबई, त्यानंतर पुण्यापुरता मर्यादित असलेला हा संघटित गुन्हेगारीचा प्रकार आता सगळ्या महाराष्ट्रात फोफावलाय. तो कसा आणि त्यावरील हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे काही ठराविक घटनांचे दाखले देऊन आम्ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर घटना क्रमांक एक, सिंहगड पायथा परिसरातील डोंजे गावातील पोळेकरवाडीत शासकीय ठेकेदार आणि माजी उपसरपंच विठ्ठल सखाराम पोळेकर राहायला होते आणि काही काळापूर्वी त्यांनी ग्रामीण भागातील एका रस्त्याच्या कामाचा ठेका घेतला होता. पोळेकर वाडीतच योगेश भामे नावाचा एक अट्टल गुन्हेगार राहायला आला होता. त्याच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी असे गंभीर गुन्हे दाखल झाले होते. त्याने पोळेकर यांच्याकडून रस्त्याच्या कामासाठी दोन कोटी रुपयांची खंडणी आणि अलिशान जागवार कार मागितली. पण साहजिकच पोळेकर यांनी योगेशच्या धमक्यांना भीक घातली नाही. पण योगेशला काही करून खंडणी हवीच होती आणि त्यासाठी तो कुठल्याही थराला जाणार होता. विठ्ठल पोळेकर आपल्याला भीत नाही आणि ते खंडणी देणार नाही हे कळून चुकल्यावर त्याने एकदम थंड डोक्यानं व्यावसायिक विठ्ठल पोळेकर यांना उचलण्याचा प्लॅन आखला. प्लॅनमध्ये त्यानं शुभम सोनावणे, मिलिंद थोरात या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या दोन तरुणांनाही पैशाचं आमिष दाखवून सहभागी करून घेतलं. एकाच गावचे असल्यानं विठ्ठल यांची दिनचर्या योगेशला ठाऊक होती. एके दिवशी सकाळी जेव्हा पोळेकर फिरायला निघाले तेव्हा त्यांच्या मागोमाग योगेश, शुभम आणि मिलिंद हे एका स्विफ्ट गाडीतून निघाले. पुढे सिंहगडच्या पायथ्याशी त्यांनी पोळेकरांना अडवलं. तेव्हा योगेशने त्यांना मामा एक काम आहे असं सांगून थांबवलं आणि काही काळाच्या आतच त्यांना मोटारीत घालून त्यांचं अपहरण केलं. अपहरण केल्यानंतर भामे पोळेकरांना घेऊन आधी पानलोटात गेला. तिथं धारदार शस्त्राने वार करत अपहरणाच्या एकाच तासात योगेशने त्यांची हत्या केली. मग शुभम आणि मिलिंदच्या मदतीने त्यांच्या मृतदेहांचे तुकडे केले आणि ते तुकडे पानलोट क्षेत्रात फेकून देत ते तिघे रेल्वेनं उत्तर भारतात पसार झाले. इकडे पोळेकर बराच वेळ घरी आले नाहीत म्हणून त्यांच्या कुटुंबियांनी थेट योगेश भामे विरुद्ध अपहरणाची केस दाखल केली. कारण खुनाच्या दोन महिन्या अगोदरही योगेशने पोळेकरांना धमकावलं होतं. तेव्हाही पोळेकर आणि त्यांच्या मुलाने योगेश विरुद्ध तक्रार केली होती. पण हा सगळा प्रकार गैरसमजातून घडल्याचं सांगून योगेशने ते प्रकरण तिथंच मिटवलं होतं. म्हणूनच पोळेकरांच्या गायब होण्यामागे योगेशचा हात असल्याचा संशय पोलिसांना होता. त्याची चौकशी करण्यासाठी जेव्हा पोलिसांनी त्याच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला तेव्हा त्याचा फोन बंद येत होता. घरी जाऊन पाहिलं तर तो घरीही नव्हता. त्यामुळे पोलिसांचा संशय खात्रीत बदलला. पोलिसांनी पोळेकरांचं C C T V footage काढलं, त्यात त्यांच्या मागावर असलेली आरोपींची कार बघितली आणि त्यांनी कारचा शोध घेतला. ती कार नाशिककडे गेल्याचं समजलं. पुढे नाशिकवरून ते आरोपी रेल्वेनं जबलपूरला गेल्याचं पोलिसांना आढळून आलं. मग पोलिसांनी जबलपूर लोहमार्ग पोलिसांच्या मदतीने शुभम आणि मिलिंदला अटक केली. पण मुख्य आरोपी अजूनही फरार होता. मिलिंद आणि शुभम यांच्या सांगण्यावरून पोळेकरांच्या मृतदेहाचा ड्रोन आणि नावेतून शोध घ्यायला सुरुवात झाली. त्यात पोळेकरांच्या डेड बॉडीचे काही अवशेष मिळाले, पण त्याचं शिर मिळालं नाही. त्यावरून पोळेकरांची किती निर्घृण हत्या झाली होती हे दिसून आलं. योगेश अजून फक्त फरारच होता. त्याचा शोध घेण्यासाठी गुन्हा शाखेची दोन पथकं तैनात करण्यात आली. एके दिवशी अचानक योगेश हा सातारा ते पुणे रोडवरील सारोळा परिसरात लपला असल्याचं समजलं आणि पोलिसांनी सापळा लावून योगेशला अटक केली. तेव्हा योगेशची चौकशी झाल्यावर पोलिसांना या गुन्ह्यामागचं काळं सत्य समजलं. योगेशची पत्नी माजी सरपंच होती आणि योगेश ग्रामपंचायत सदस्य, पण योगेश सदस्य कमी आणि गावगुंड जास्त होता. विठ्ठल पोळेकर सरकारी कंत्राटदार असल्यानं त्यांना दोन वर्षांपूर्वी पायगुडेवाडी ते गोळेवाडी रस्त्याच्या कामाचं कंत्राट मिळालं होतं. त्यात मुलगा प्रशांत त्यांना मदत करायचा. त्या कामात अडथळे आणण्यासाठी योगेशने प्रशांतला दमदाटी करून प्रथम इनोव्हा कार मागितली होती, परंतु कार देण्यास टाळाटाळ केल्यानं आरोपींनी खंडणीसाठी प्रशांतचं अपहरण करण्याचा कट रचला होता. पण अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पोळेकरांच्या कार्यालयात जाऊन आरोपीनं जॅगवार कार पाहिली आणि आता तीच कार पाहिजे म्हणत मागणी केली. कार देऊ शकत नसल्याचं सांगितल्यावर दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली, पण तीही भेटणार नसल्याचं कळल्यावर योगेश चिडला आणि त्यानं खंडणीच्या रकमेपोटी चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला विठ्ठल पोळेकरांचं अपहरण करून निर्घृण खून केला. आता यानंतर दुसरी घटना ऐका. मंडळी, सध्या सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानं बीड जिल्हा आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. याचेही धागेदोरे आता खंडणीशी जोडलेले पाहायला मिळत आहेत. ते कसं तर ऐका. केजमधील मसाजोग गावच्या हद्दीत आवादा कंपनीचा पवनचक्की प्रकल्प आला. त्यामुळे तिथं अनेकांना रोजगार मिळणार होता. त्यामुळे सरपंच Santosh Deshmukh कंपनीला मदत करण्याच्या फेवरमध्ये होते. पण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या तक्रारीनुसार त्यांचा प्रोजेक्ट व्यवस्थित चालू होण्याआधीच बीडमधील कुख्यात खंडणीखोरांकडून त्यांना खंडणीचे फोन येऊ लागले. सध्या अटकेत असलेले सुदर्शन घुले, विष्णू चाटे, प्रतीक घुले यांच्यासह फरार असलेला कृष्णा आंधळे आणि खंडणी प्रकरणी अटकेत असलेला त्यांचा बॉस walmik karad यांची नावं त्यांनी आरोपपत्रात नमूद केलेली आहेत. सुरुवातीला तीन कोटीनंतर दोन कोटींची मागणी झाली होती असं सांगितलं जात आहे. आता काल सुनील शिंदे या कंपनीच्या अधिकाऱ्याने फोनवर खंडणी मागितल्याचा पुरावा म्हणून सी I डीला कॉल रेकॉर्डिंग देऊन टाकलाय. त्यामुळे तपासाला वेग आलाय. असो, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रतीक घुलेसह इतर काही लोकांनी प्रकल्पस्थळी येऊन वॉचमन सुरेश सोनावणे आणि प्रकल्प अधिकारी सुनील शिंदेंना मारहाण केली. सुरेश सोनावणे मस्साजोगचे रहिवासी असल्यानं त्यांनी तात्काळ गावचे सरपंच संतोष देशमुखांकडे धाव घेतली. तेव्हा सरपंचांसह गावातील काही जण आणि मुलगा दलित असल्यामुळे दलित बांधवही त्याच्यासोबत कंपनीजवळ गेले. तेव्हा त्या ठिकाणी बाचाबाची झाली, दोन्ही गटामध्ये मारहाण झाली. त्यावेळी कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार करा असं सांगितलं. तेव्हा कंपनीचे अधिकारी वॉचमन तक्रार करायला गेले. टाकळी गावापासून तीन किलोमीटर केजचे पोलीस स्टेशन आहे. वॉचमनने त्यावेळी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा असल्याचं सांगितलं, तर सरपंचही त्यावेळी फिर्यादी म्हणून उपस्थित होते. एकाच वेळी तीन फिर्यादी होते, पण अधिकारी महाजन यांनी त्यांची फिर्याद काही घेतली नाही असं सांगण्यात आलं. दरम्यान त्या भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत होता. त्यात प्रतीक घुलेला मारण्यात आल्याचं दिसत होतं. प्रतीक घुले याच्या तोंडात कोणीतरी मारली होती. याचा व्हिडिओ कोणीतरी पोरांनी व्हायरल केला. त्या गोष्टीचा राग त्याच्या डोक्यात धुमसत होता. त्याचा इगो दुखावला गेला होता. पुढे त्याच रागातून मग सुदर्शन घुलेच्या पुढाकारात सरपंच संतोष देशमुख याचं अपहरण करण्याचा डाव आखला. सोमवारी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच संतोष देशमुख आपल्या आत्याच्या मुलासह केजकडून मस्साजोगकडे येत होते. गाडीमध्ये संतोष डाव्या बाजूला बसले होते, तर आत्याचा मुलगा गाडी चालवत होता. तिथे एक टोल नाका असून तो अद्याप सुरू झालेला नाही. टोल नाक्याजवळ संतोष यांच्या गाडीच्या पुढे एक स्कॉर्पिओ गाडी लावली गेली आणि पाठीमागूनही एक गाडी लावण्यात आली. गाडीतून सहा जण खाली उतरले आणि हातातील हॉकी स्टिक, लोखंडी रॉड, काठ्यांनी त्यांनी सरपंचांना मारायला सुरुवात केली. पुढे संतोष यांना बाहेर काढण्यात आलं आणि गाडीत घातलं. पुढे मग किती अमानुष आणि निर्घृण पद्धतीने नराधम आरोपींनी देशमुखांची हत्या केली हे तुम्ही आमदार सुरेश धस यांच्या तोंडून ऐकलं. घटनेनंतर वाल्मिक कराडसह सगळे आरोपी फरार झाले होते, पण आधी चार नंतर दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आलं. वाल्मिक कराडने स्वतः आत्मसमर्पण केलं. आता त्या केसचा निक्षून तपास सुरू आहे. सध्या त्या प्रकरणातील सातही आरोपींवर मुक्का लावण्यात आलाय. पण डोक्यात भाईगिरीची क्रेज बसलेल्या सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे यांनी पैशांसाठी आणि भांडणात झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी संतोष देशमुखांसारख्या चांगल्या व्यक्तीचा बळी घेतला. हे नुकसान कधीही न भरून निघणार आहे. बीडमध्येच पंकजा मुंडे यांच्या व्यावसायिक नातेवाईकाचे अशाच प्रकारे पैशांसाठी अपहरण करण्यात आलं होतं. पैसे दिल्यावर त्यांना सोडून देण्यात आलं. पंकजा मुंडे यांनी याबद्दल चिंता व्यक्त केली होती. त्यानंतर आता याच पठडीतील तिसरी घटना आहे का? म्हणजे कधी कधी पैशापेक्षा वासना सुद्धा अशाच गुन्ह्यांची प्रेरणा असते. भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येला वासना, छळ, पैसा अशा अनेक गोष्टी कारणीभूत ठरल्या.
सतीश वाघ यांची पत्नी मोहिनीचे त्यांच्याकडे असणारा भाडेकरू अक्षय जवळकर याच्याशी प्रेमसंबंध होते. सतीश यांनी ते प्रेमसंबंध पकडल्यावर त्यांनी पत्नी मोहिनीला शारीरिक यातना देण्यास सुरुवात केली, मानसिक छळ केला आणि वर पैशांचे सगळे व्यवहार बंद केले, अधिकार काढून घेतले. मोहिनी वाघ एकदम सतीश वाघ यांच्या आयुष्यातून साईडलाईन झाल्या. या सगळ्या गोष्टीला मोहिनी कंटाळली होती, तिला त्यातून सुटका हवी होती आणि अक्षयसोबत असलेल्या प्रेमसंबंधांमध्ये आडकाठी ठरणाऱ्या सतीश वाघ यांना संपवायचं होतं. त्यानंतर मग तिने आणि अक्षयने एकदम शांत डोक्यानं सतीशच्या हत्येचा प्लॅन रचला. नऊ डिसेंबर रोजी सकाळी सव्वा सहाच्या सुमारास सतीश वाघ मॉर्निंग वॉकला गेले असताना फुरसुंगी फाट्या परिसरातून नंबर प्लेट नसलेल्या चारचाकी गाडीतून चौघांनी त्यांचं अपहरण केलं. मग चालत्या गाडीतच सतीश यांच्यावर तब्बल सत्तर वार करण्यात आले. वाघ यांचा जीव गेल्यानंतर आरोपींनी मृतदेह शिंदवणे घाटातील निर्जनस्थळी फेकून दिला. सायंकाळी त्यांचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळला. सतीश वाघ यांच्या गळ्यावर सर्वाधिक वार करण्यात आले होते. बराच काळ वेगळ्या दिशेनं तपास झाला, म्हणजे खंडणीच्या पैशासाठी किंवा इतर आर्थिक व्यवहारातून हे झालं असेल असा अंदाज बांधण्यात आला. पण अक्षय जवळकर सापडल्यावर सगळा खेळ समोर आला. पुढे सतीश वाघ यांच्या आठवणीत मगरीचे खोटे अश्रू ढाळणाऱ्या मोहिनीने चौकशीतही कबुली दिली. पैशांचा अधिकार, अक्षयचं प्रेम मिळवण्यासाठी त्यांनी अपहरण करून हत्या केली होती. म्हणजे मागच्या काही काळात अजितदादा गटाच्या, ठाकरे गटाच्या नेत्यांचंही पैशांसाठी अपहरण केल्याच्या घटना घडल्यात. आजच मंचरमधील डॉक्टर कैलास रघुनाथ वाळे याचं अपहरण करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यांच्याकडून एक लाख रुपयाची खंडणी वसूल केली गेली. या प्रकरणी योगेश चौधरी, मनोज कडलग, प्रवीण ओवाळ, तुषार टेके, आदिनाथ नाईकरे, पवन थोरात या सहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. म्हणजे या सर्व घटनेत एक गोष्ट सेम आहे, पैसा आणि तो मिळवण्यासाठी केलेलं अपहरण आणि त्यातून झालेली अतिशय निर्घृण हत्या. करीम लाला, दाऊद, छोटा राजन, अरुण गवळी यांनी सुरू केलेल्या गुन्हेगारी संस्कृतीनं सध्या महाराष्ट्र राज्य नासलाय. पैसे मिळवण्याचा हा मार्ग सर्वसामान्य लोकांना अवघड वाटत असला तरी तो क्रूर लोकांना मात्र सोपा वाटतोय. याला वेळीच आवर घातला नाही तर महाराष्ट्राचं मणिपूर व्हायला वेळ लागणार नाही. तुमच्याबद्दल मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.